बायकोच्या मंगळसूत्राचे रक्षण करण्याचे धाडस दाखविणाऱ्या हेमंतचे आज निधन झाले. पण हेमंतच्या धाडसाने रेल्वेच्या सुरक्षा यंत्रणेची व असुरक्षित रेल्वे प्रवासाची मोठी जंत्री बाहेर आली आहे. प्रवाशांकडून कोट्यावधी वसूल करणारी रेल्वेची यंत्रणा प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मात्र हातावर हात ठेवून बसली असते. पत्नी हर्षा गावंडे हिचे मंगळसूत्र चोरणारा चोरटा रेल्वे स्थानकावरून पळत असताना त्याचा पाठलाग करत त्या चोरट्याशी झटापटीत हेमंत गावंडे यांच्या चेहऱ्यावर चोरट्याने पेवर फेकून मारले आणि तो पळाला. पण या झटापटीत हेमंतच्या चेहऱ्यावर, डोक्यावर गंभीर दुखापत झाली. त्याला लगेच सर्वोपचारमधून खाजगी रुग्णालयात दाखल केले. पण आज उपचार सुरू असताना हेमंत गावंडे यांचा मृत्यू झाला. पत्नी हर्षा यांचे सौभाग्य अलंकार असलेले मंगळसूत्र वाचविण्याचा पूर्ण प्रयत्न पती हेमंत गावंडे यांनी केला, पण या प्रयत्नात त्यांचा आज जीव गेला. मात्र 3 वर्षीय योगीराजच्या डोक्यावरील वडिलांचे छत्र कायमचे हरपले. या प्रकरणात आरोपी रवी नाथुलाल परमार, राहणार कुंदाणा, जिल्हा इंदोर, याला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. त्याच्यासोबत इतर कोणी आरोपी आहे काय याचाही शोध घेण्याची गरज आहे.
माझे भाऊ स्वतः हे अकोल्यावरून बसले आणि त्या ट्रेननं अकोल्याला येत असताना अकोला स्टेशनला उतरले. उतरल्यानंतर चोरट्यांनी त्यांच्या मिसेसची गळ्यातले मंगळसूत्र जे सोन्याचं होतं ते तोडलं आणि भाऊ त्याच्या मागं लागले. मागं लागल्यानंतर तो आरोपी आहे त्याच्या भीतीनं ते मागे मागं लागले तर तोडफोड केला. तिथे पोलीस वगैरे नव्हते, सगळे रेल्वे पोलीस असे. त्याच्यावर जर असतं ह्या गोष्टी तर या व्यवस्थित आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर पळाल्यानंतर आता त्यांच्या डोक्याला मारला त्यांनी आणि गंभीर मार इजा झाली. त्याच्यामध्ये त्यांना एक AMCला नेलं आणि पोलीस जवळपास 1-1.5 तास लेट पोचली. त्यामध्ये पोलिसांचं पण दुर्लक्ष झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेल्वे पोलीस स्टेशन असताना ह्या घटना घडून राहिल्या सकाळी म्हणजे संध्याकाळी 9 वाजताची वेळ होती. आणि महिलांवर हल्ला होणं हे म्हणजे आपल्या अकोल्यासारख्या ठिकाणी ह्या अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे. आणि त्यानंतर हल्ला झाल्यानंतर भावांना आयकॉन हॉस्पिटलला भरती केलं. आयकॉन हॉस्पिटल म्हणजे आज सकाळी त्यांचा डेथ झालेला आहे. आणि याच्यामध्ये रेल्वे प्रशासनानं पण लक्ष देऊन जे काही आर्थिक सहकार्य वगैरे असेल आणि ज्या काही गोष्टी असतील हे तपासून आणि आरोपी याच्यामध्ये मला पूर्ण संशय आहे की हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. त्याच्यामध्ये पूर्ण CBI चौकशी लावून सगळी यंत्रणेद्वारे याची चौकशी सखोल सर्वीकडे झाली पाहिजे आणि होईल तितक्यापर्यंत प्रत्येक आरोपीपर्यंत पोहोचून त्यांना पूर्ण ते तुरंत जेल वगैरे झाली पाहिजे.
आणि रेल्वे प्रशासनाकडून जे काही आर्थिक मोबदला असेल, त्यांच्या मिसेस असतील, लहान बाळ आहे त्यांना 4 वर्षाचं, ते काही जे काही आर्थिक मोबदला असेल ते रेल्वे प्रशासनाकडून झालं पाहिजे.
हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला असून रेल्वे स्थानकावर तैनात पोलीस काय करत होते याची चौकशी होण्याची गरज आहे. मध्य रेल्वे व दक्षिण मध्य रेल्वेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये प्रवासी तिकिटाच्या स्वरूपात रेल्वेला देत असताना रेल्वे प्रवाशाची सुरक्षा करण्याची जबाबदारी रेल्वे पोलिसांवर आहे. या सर्व प्रकरणात रेल्वेने गावंडे परिवाराला आर्थिक मदत करण्याची गरज आहे. अकोट येथून रेल्वेने अकोल्याला आले असताना गावंडे परिवारासोबत हा प्रकार झाला. या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही फुटेज रेल्वेकडे उपलब्ध आहे. झालेला सर्व प्रकार रेल्वे स्थानकावर झाला असून त्यामुळे रेल्वे हेमंत गावंडे यांच्या हत्या प्रकरणात परिवाराला मदत करण्याची मागणी हेमंत गावंडे यांचे बंधू विकास यांनी केली आहे. रेल्वेच्या सुरक्षा यंत्रणेतील त्रुटी आणि प्रवाशाचा झालेला मृत्यू पाहता रेल्वेने या प्रकरणात गावंडे परिवाराला आर्थिक मदतीची मागणी विकास गावंडे यांनी केली आहे. कोट्यावधीचा महसूल प्रवासी असुरक्षित प्रवाशांमार्फत अकोला रेल्वे स्थानक कोट्यावधीचा महसूल रेल्वेला देत आहे. असे असताना रेल्वे स्थानकावर सुरक्षेत समन्वयाचा अभाव आहे. रेल्वे स्थानकाबाहेर असलेल्या जीआरपी आणि रेल्वे पोलीस यांच्या समन्वय नाही, तर मध्य रेल्वे आणि दक्षिण मध्य रेल्वे यांच्यात देखील समन्वयाचा अभाव आहे. दक्षिण मध्य रेल्वे पोलिसांकडे 6 लोकांचा स्टाफ असून ते हिंगोली ते खंडवा सुरक्षा कुठल्या आधारावर देत असतील असा प्रश्न अनुत्तरित आहे. पण कोट्यावधीचा महसूल रेल्वेकडून घेतला जात असताना हेमंत गावंडे यांच्या मृत्यू प्रकरणात रेल्वेने गावंडे परिवाराला रेल्वे स्थानक परिसरात हत्या झाल्याप्रकरणी परिवाराला आर्थिक मदत देणे क्रमप्राप्त आहे. गावंडे पती पत्नीसोबत प्रवास करत होते ते दक्षिण मध्य रेल्वेच्या गाडीने. गुन्हेगाराने 4 क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवरून मंगळसूत्र ओढल्याचे आणि तो बाहेर आल्याचे सीसीटीव्ही फुटेज आहे. ज्या परिसरात हेमंतवर हल्ला झाला तो परिसर रेल्वेचा आहे. त्यामुळे केवळ हद्दच्या मुद्द्यावरून रेल्वे हेमंत गावंडे यांच्या परिवाराला मदत नाकारू शकत नाही. रेल्वेने गावंडे परिवाराला आर्थिक मदत करण्याची गरज आहे.